बातमी आहे राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेची. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनाचे महामंडळ आयोजित राज्यातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या विविध न्याय हक्काच्या मागणीसंदर्भात दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय महामोर्चास तालुक्यातील संस्था संघटना खजिनदार प्रकाश शेठ बोरा, महेंद्र गणपुले सर, मुख्याध्यापक संघटना राज्य प्रवक्ते तबाजी वागदरे, अशोक काकडे व पदाधिकारी निलेश काशीद, करपे सर व पदाधिकारी पंकज घोलप, गाढवे सर व पदाधिकारी व शिक्षक संघटना निमसे सर व पदाधिकारी कृती समिती, फुलपगार सर व ग्रंथपाल संघटना यांना जुन्नर तालुका शिक्षकेतर संघटना कार्यकारिणी सदस्य विकास दांगट, मिलिंद देवकर, प्रकाश शेवाळे, अजित ढमक, सचिन मस्करे, खंडू सर्जिने, रमेश वारुळे, मंगेश डुमरे यांच्यासह भेटून मोर्चाबाबत माहिती व निवेदन दिले. तालुक्यातील संस्था संघटना व सर्व शैक्षणिक संघटना यांनी तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी होणाऱ्या महाआक्रोश मोर्चास पाठिंबा दिलाय, अशी माहिती संजय बाठे, अध्यक्ष जुन्नर तालुका शिक्षकेतर संघटना यांनी दिली आहे. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी, पाहुयात.
महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर महासंघाच्या माध्यमातून सोमवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी महाआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शिक्षकेतर कर्मचारी जे शालेय कामकाजाचा अतिशय महत्त्वाचा घटक आहे, यांच्या अनेक मागण्या वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. शिक्षकेतर भरती असेल, आकृतीबंध असेल, आश्वासित योजना असेल, या कोणत्याही बाबतीमध्ये वेळोवेळी शासनाकडं निवेदन देऊन सकारात्मक भूमिका घेऊन जरी कामकाज करण्याची तयारी ठेवली तरी शासनानं वेळोवेळी याबाबत कोणतीही दखल न घेता कायमच या गटाला या लाभापासून वंचित ठेवलेलं आहे. आणि म्हणूनच मध्यंतरी सांगली या ठिकाणी महामंडळाचे अध्यक्ष अनिल माने आणि सरकार्यवाह आपल्या सर्वांचे मार्गदर्शक शिवाजीराव खांडेकर यांच्या मार्गदर्शनानुसार झालेला जो सर्वांचा एकमुखी निर्णय आहे, ते एकमुखी निर्णयानुसार हा तेरा फेब्रुवारीचा महाआक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या मोर्चाच्या माध्यमातून केलेल्या मागण्यांना योग्य प्रतिसाद शासनाने दिला नाही तर यापुढे होणाऱ्या दहावी बारावीच्या परीक्षेवरती बहिष्कार देखील टाकण्याची तयारी शिक्षकेतर बांधवांनी ठेवलेली आहे. आणि म्हणूनच या माध्यमातून आमची विनंती आहे की शासन आणि त्यांचे सर्व प्रतिनिधी यांनी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या या न्याय्य मागण्यांचा योग्य तो विचार करावा आणि त्याबाबत लवकरात लवकर निर्णय घ्यावा. या महाआक्रोश मोर्चाला मुख्याध्यापक संघाच्या वतीनं मी, माझे सहकारी जुन्नर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष टी बी वागदरे सर आणि सचिव अशोक काकडे सर या सर्वांच्या वतीनं एकमुखी पाठिंबा जाहीर करत आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनाच्या तेरा फेब्रुवारी दोन हजार रोजी जो महामोर्चाचं नियोजन केलेलं आहे, त्या मोर्चाला माध्यमिक शाळा कृती समिती जुन्नर तालुका यांच्या वतीने मी पूर्णपणे अनुमोदन देतो आणि या मोर्चामध्ये या शिक्षकेतर बांधवांबरोबर आम्ही सुद्धा सहभागी होणार आहोत. सोमवारी आयुक्त कार्यालय जो मोर्चाचं नियोजन केलं आहे त्या मोर्चामध्ये आम्ही कृती समितीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी होणार आहोत आणि ज्या काही मागण्या आहेत शिक्षकेतर संघाच्या त्या सर्व मागण्यांचा पा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी भाग घेणार आहोत. धन्यवाद.
जुन्नर तालुक्यातून सर्व शिक्षकेतर या त्या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित राहणार आहे. त्याच्याकरिता जुन्नर तालुका क्रीडा शिक्षक संघटना, त्याचबरोबर जुन्नर तालुका कला शिक्षक संघ यांच्या वतीनं या मोर्चासाठी आम्ही जाहीर पाठिंबा या ठिकाणी देत आहोत.
माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनांचं महामंडळ यांच्या वतीनं येत्या तेरा फेब्रुवारी रोजी भव्य अशा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चामध्ये शिक्षकेतरांच्या विविध मागण्यासंबंधी आंदोलन करण्यात येणार आहे. यामध्ये शिक्षकेतर आकृ आकृतीबंध असेल, शिक्षकेतर भरती असेल, जुनी पेन्शन योजना असेल किंवा कालबद्ध पद पदोन्नतीचा प्रश्न असेल, या अशा अनेक मागण्यांसाठी या महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनाला पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ, पुणे जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी, पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षिका संघ तसेच सर्व तालुका माध्यमिक शिक्षक संघ, शिक्षक लोकशाही आघाडी व माध्यमिक शिक्षिका संघाच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेच्या वतीने तेरा फेब्रुवारी दोन हजार रोजी पुणे येथे महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं शिक्षकेतर बांधवांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्याच्यामध्ये आकृतीबंध असेल किंवा जुनी पेन्शन योजना असेल यासारख्या विविध समस्यांच्या शासन दरबारी समस्या मांडण्यासाठी आणि शासनाला जागृत करण्यासाठी या महामेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या महामेळाव्याचं आयोजन राज्य महामंडळाचे अध्यक्ष अनिलजी माने, त्याचप्रमाणे आमचे परममित्र सहकार्यवाह शिवाजीराव खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा होत असून त्यानिमित्तानं होणाऱ्या मोर्चासाठी जुन्नर तालुका मुख्याध्यापक संघाच्या वतीनं तसेच आमचे सहकारी सचिव अशोक काकडे यांच्या वतीनं पूर्ण पाठिंबा जाहीर करत आहेत. धन्यवाद.